तर नमस्कार मित्रांनो, चला खूप दिवसानंतरचा ब्लॉग आहे यूट्यूबला. आज गाडा लावायचा होता, कारण गाड्याची तयारी पूर्ण झाली. बघा, कचोऱ्याचे दोन घाणे म्हणजे 40 कचोऱ्या तर काढलेल्या होत्या. परत वाटाणे पण गॅसवरती शिजलेत. मंडी आणली होती गाड्याची, इकडे बघा. पण काय झालं, सध्या वारं आणि वादळ वगैरे खूप आहे, भरपूर आहे बीडमध्ये. तर नगरपालिकेने नाली काढायचं काम चालू आहे, साफसफाईचं. आणि मी जिथं गाडा लावतो तिथं पाठीमागं एक नाली आहे, ती पण काढायची होती आणि काढली पण. तर त्या घाणीमुळं थोडं वासामुळं तर मग आज गाडा लावला नाही, कारण कस्टमर बसणार नाहीत. त्या हिशोबाने गाडा बंदच ठेवला. आमच्या मॅडमनी सकाळी उठून सगळं आवरलं होतं, पण काय करावं, पर्याय नव्हता.
आवरलं होतं, कचोऱ्या पण झाल्या होत्या, वाटाणे गोडपाणी सगळं झालं होतं.
<laughs>
पण कचोऱ्या चालतील उद्या, पण वाटाणे वगैरे नाही चालणार शिजवलेले, आता ते वायाला जातील. पण ठीक आहे, जाऊ द्या. आज पाऊस पण यायला लागलाय, वातावरण खूप जास्त बिघडलंय बीडचं. आत्ताच थोडासा पाऊस आला, गरमी तर खूप व्हायली. कोणाकोणाच्या इकडं असं पावसाचं वातावरण आहे नक्की सांगा.
कारण बीडमध्ये भुरभुर तर चालू झाली आहे, पाऊस वगैरे आहे.
बरं झालं मग, पावसामध्ये परेशानी होती नंतर.
तर पावसामध्ये मग मॅडमनी पराठ्याचा बेत केलाय, आलू पराठे, बटाटे वगैरे शिजवलेत, पीठ लावून चालू आहे. म्हणलं चला,
स्वयंपाक चालू आहे, खूप उशीर झालाय. मी काय गाडा बंद म्हणलं की सगळं सामान ठेवून दिलं आणि गेले मस्त वरती, आवरलं, रील्स वगैरे बनवल्या दोन चार, आणि स्वयंपाक तसाच ठेवला बनवायचा.
हा ना, एक कॉमेडी आहे समजा, हसायसारखं आहे. मी तिला विचारलं घरी गेल्यावर काय करायली, तर ती म्हणती मी मेकअप करायली. मेकअप करायली म्हणलं अरे गाडा बंद, मेकअप नाही म्हणलं, स्वयंपाक कर बाबा, भूक लागली. मग तिथून पुढे तिने मेकअप ठेवला, स्वयंपाकाला लागली.
आधी मेकअप केला, हे बाहेर गेले तिकडं गाड्याच्या तिकडं बघायला, मला फोन करून मला म्हणतात काय करायली, मी म्हणलं मेकअप करायले. म्हणतात, स्वयंपाक करायचं सोडून मेकअप करायली का? म्हणलं नाही हो, आता म्हणलं गाडा बंद आहे म्हणलं मेकअप करावा. ज्या दिवशी बंद असतो त्या दिवशी मस्त आवरून वगैरे रील्स वगैरे होतात, पण ज्या दिवशी गाडा असतो त्या दिवशी मूडच जातो, मग व्हिडिओ वगैरे बनवावंच वाटत नाही, कारण कामच भरपूर असतात ना. मग काम 1-2 पर्यंत चालतात दुपारी, मग तिथून पुढे आराम करते थोडासा, परत रात्रीचे कामं चालू, स्वयंपाक हे येते. त्यामुळं आज गाडा बंद होता तर थोडं आवरलं, व्हिडिओ बनवले आणि नंतर स्वयंपाक बनवले. आता खूप उशीर झालाय, लाईट गेली.
लाईट गेली आहे. तिने तिचे व्हिडिओ बनवले, कॉमेडी व्हिडिओ नाही बनवले तिने.
माझ्या माझ्या आयडी
तिच्या आयडीसाठी व्हिडिओ बनवलेत. कॉमेडी कंटेंट आम्हाला बनवायचे आहेत. आज दुकानावरती जाऊन व्हिडिओ बनवणार आहोत. आणि पिओ आता मुलींना पण सुट्ट्या तर त्यांचं चालू आहे.
सुट्ट्या आहेत म्हणून परेशान करतात.
काय लागलं कारण त्यांना सुट्ट्यात सध्या, सुट्ट्यात तर मग काय नाही, त्यांचं धिंगाणा मस्ती चालू आहे. जस्ट आता आता ट्युशनहून आली ती, 10 ते 12 2 तास ट्युशन सध्या चालू आहे सुट्ट्यामध्ये सुद्धा, आहे का नाही?
बरं झालं ते तरी चालू झालं कमीत कमी. तेवढं तरी परेशानी कमी.
हा, तर कॉमेडी व्हिडिओ आमचे येणार आहेत. आता जाऊन दुकानावर कॉमेडी व्हिडिओ काही काढायचे आहेत आमच्या दुकानावरती, शॉपवर जाऊन.
फेसबुकला, इन्स्टाला दोन्हीकडे पण येणार आहेत. फेसबुकला नक्की जाऊन बघत जा, कॉमेडी रील्स छान व्हायरल पण होतात, पण आम्हालाच करणं होत नाही.
नक्की बघा, नक्की बघा.
पण आता नक्कीच प्रयत्न करू आणि रील्स बनवू. सपोर्ट राहू द्या.
चला, धन्यवाद.